नारी की पहचान है साड़ी, नारी का सम्मान है साड़ी, साडी वही जो नारी मन भाए. नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे नारी सारीजमध्ये. जसं आत्ता मी ज्या कवितेच्या ओळी म्हटल्या त्यामध्ये साडीचं आपल्या मराठी संस्कृतीमध्ये किंवा भारतीय संस्कृतीमध्ये किती महत्त्व आहे ते आपल्याला त्यातून दिसून येतं आहे. आणि नारी सारीज म्हटलं की नेहमीच काहीतरी युनिक आणि हटके असं कलेक्शन असतं किंवा एक भारतीय संस्कृतीचं पारंपरिक टच म्हणजे आपल्या नारी सारीजच्या साड्या असतात. तुम्ही पाहू शकताय, आता मी अतिशय सुंदर अशी फॅन्सी आर्टवर्क सिल्क साडी वेअर केली आहे. खूप सुंदर असा चिंतामणी कलर आहे किंवा स्काय ब्ल्यू कलर म्हणू शकता. पूर्ण साडी ही भरलेली आहे आणि त्याला कॉन्ट्रास्टमध्ये पिंक कलरची छान अशी बॉर्डर दिलेली आहे. तुम्ही पदरही पाहू शकताय, पदरावरतीही छान असं वर्क पाहायला मिळतंय. पूर्ण पदर हा भरलेला आहे, कॉन्ट्रास्टमध्ये पिंक कलरचा पदर दिलेला आहे आणि यासोबतच अटॅच ब्लाऊज पीस देखील मिळतोय. ही एक ब्रायडल वेअर साडी आहे. कुठलीही ब्राईड या साडीमध्ये छानच दिसेल अशी ही साडी आहे. या साडीची किंमत जरी 6000 असली तरी आता 50% ऑफच्या ऑफरमध्ये ही साडी विथ अटॅच ब्लाऊज पीस तुम्हाला फक्त आणि फक्त 3000त मिळणार आहे. हा यातला सुंदर असा एक रंग झाला. यात अजूनही कलर ऑप्शन्स इकडे अवेलेबल आहेत. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा पॅरेट ग्रीन कलर आणि त्यालाही आपण पाहू शकतो की ग्रीन कलरची छान अशी बॉर्डर दिलेली आहे. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा पिंक कलर आणि त्याला पण आपण पाहू शकतो एक ग्रीन कलरची छान अशी बॉर्डर दिलेली आहे. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा मजेंटा कलर आणि त्याला पण आपण पाहू शकतो एक ग्रीन कलरची सुंदर अशी बॉर्डर दिलेली आहे. यातला नेक्स्ट कलर आहे खूप सुंदर असा रेड कलर आणि त्याला पण छान अशी ग्रीन कलरची बॉर्डर आहे. माझ्या मते ज्यांना कोणाला रेड कलरचं फॅसिनेशन असतं किंवा ज्या न्यूली ब्राईड आहेत तर त्यांच्यासाठी ही एक परफेक्ट साडी आहे. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा पर्पल कलर आणि त्याला पण पिंक कलरची बॉर्डर दिसते. नारी सारीजमध्ये अशाच पद्धतीच्या पैठणी साड्या अवेलेबल आहेत, बँगलोर सिल्क अवेलेबल आहे, कांजीवरम अवेलेबल आहेत, इतक्या व्हरायटीज अवेलेबल आहेत आणि तितकेच कलर ऑप्शन्स देखील आहेत. नारी सारीचा ॲड्रेस आहे बदलापूर गांधी चौक ईस्ट आणि सानेवाडी वेस्टला देखील शॉप आहे. तुम्हाला हवंय तिकडे येऊन तुम्ही शॉपिंग करू शकताय आणि जर का तुम्ही फिजिकली नाही येऊ शकत तर स्क्रीनवर खाली जो नंबर आहे त्याच्यावरती कॉल किंवा मेसेज करून देखील तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकताय. तेव्हा लवकरात लवकर नारी सारीजला व्हिजिट करा, अशा सुंदर साड्यांची स्वतःसाठी, होणाऱ्या ब्राईडसाठी खरेदी करा आणि सुंदर दिसा.